मित्रांनो, मी स्लॅबवर लावलेल्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाला आता हा शेवटचा बार आहे. एकदम आता चार आठ दिवसांनी हे फळ तोडण्यासाठी तयार होणार आहेत. हे अशा पद्धतीने मी स्लॅबवर लावलेले हे ड्रॅगन फ्रूटचे झाडं आहेत. एकदम जबरदस्त आले. ह्यावर्षी त्याला फळं मी भरपूर प्रमाणात फळं खाल्लीत. यावर्षी त्याचे पहिलं वर्ष असल्यामुळं असे जास्त काही फळं लागले नाही, पण एक नंबरचे फळं आहेत. ही सी जातीची व्हरायटी आहेत, ड्रॅगन फ्रूटची सी जातीची व्हरायटी ही. हे पहा किती छान असं मोठ्या प्रमाणात हे फळ आहेत. कमीत कमी हे फळ अर्ध्या किलोपर्यंत आहेत, अर्ध्या किलोपर्यंत फळ आहेत. आणि ह्या पद्धतीने मी स्लॅबवर त्याला <clears throat> सोडलेलं आहे खाली. हे एक पण फळ तोडण्यासाठी चार पाच दिवसामध्ये हे फळ तोडण्यासाठी तयार होतं. या अशा पद्धतीने मी स्लॅबवर लावलेले हे ड्रॅगन फ्रूटचे झाडं आहेत. आपण स्वतःच्या <clears throat> खाण्यासाठी आपण स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावू शकता. आणि कोणाला काही शंका असेल तर मला <clears throat> phone करून विचारू शकता की हे ड्रॅगन फ्रूट झाडं कुठून आणले, कसे लावले, हे पण विचारू शकता. मी हे पाहिजे असे कॅनमध्ये लावलेले ड्रॅगन फ्रूटचे झाडं आहेत. एका वर्षामध्ये त्याला फळं आलेत, एकदम चांगल्या पद्धतीचे फळं आलेत त्याला. या अगोदर मी कमीत कमी यावर्षी ती वीस पंचवीस किलो फळं इतक्या झाडापासून मग आपल्याला मिळालेत. हे पहा. आणि ही इकडे यावर्षी कलमा केल्यात मी आता नवीन. या पुढच्या वर्षी याला फळं येतील. चांगली सोय घेतली, पाणी घेण्याची टाकण्याची सोय घेतली तर पुढच्या वर्षी शंभर टक्के फळं येतात. हे पहा, हे पहा, हे पण मी इथं लावलेले आहेत. ह्या अशा <clears throat> कलमा केलेल्या आहेत. या अशा कलमा करायच्या आणि त्या कॅनमध्ये लावायच्यात. आपण स्वतः हाच कलम स्वतः करू शकतो स्वतःसाठी. किंवा मित्रांनो, हे कसं एकदम छान फळ आलेलं आहे, एकदम जबरदस्त. हे पहा, लाल जरद झालं, हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे मित्रांनो, एकदम खाण्यासाठी तयार झालेले आहेत हे तुम्ही. आणि हे आपण आपल्या घरच्या घरी तयार केल्यामुळं आपल्याला <clears throat> मार्केटमधून हे फळं खा आणण्याची गरज पडत नाही. आणि मार्केटमध्ये फळं हे हे कमीत कमी आठ ते पंधरा दिवस असे तोडून झालेले असतात, मग ते बाशी होऊन जाते, त्याची चव लागत नाही. आणि आपण हे आपल्या <clears throat> झाडाचं फळ ताजं फळ खाल्लं याला एकदम जबरदस्त चव असते मित्रांनो. ह्या अशा पद्धतीने मी स्लॅबच्या पलीकडच्या बाजूने सोडलेलं आहे झाडाला. एकदम जबरदस्त क्वालिटीचे फळं आलेत. आता हे फळ मी <clears throat> तोडून घेणार आहेत. हे फळ याला हे आज हे खाण्यासाठी तयार झाले. हे फळ मी इथून कट करून तोडून घेणार आहेत त्याला.
हे बघ पडलेत खाली ते एकदम एकदम जबरदस्त फळ झालेलं आहे ते. हे खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तरी हे अजून दोन चार दिवस ठेवलं तरी चालतं. एकदम याची चव एकदम नैसर्गिकरित्या कोणत्याही प्रकारचं औषध खत औषध न टाकता आपण हे फळ हे केलेले आहेत, का के तोडलेले आहेत. आणि या अशा पद्धतीनं आपण फळे हे करू शकतो. आता इथं पण दोन चार फळं आलेत. हे पहा, नैसर्गिक पद्धतीने आता हे फळ आठ दहा दिवसामध्ये पिकतं आहे. चार पाच दिवसामध्ये, आठ दहा दिवस किंवा चार पाच दिवसामध्ये हे फळ पिकतं आहे. इथं एक फळ आलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं आपण ड्रॅगन फ्रूटची झाडं आपल्या स्वतःच्या खाण्यासाठी आणि लावू शकतो. आणि मार्केटमधून आणायचं आपल्याला काम राहत नाही. मार्केटमधली फळं ही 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 आठ दहा दिवस पंधरा दिवस आधी तोडलेले असतात, त्यामुळे त्याला चव लागत नाही व्यवस्थित. त्याची चव गेलेली असते, पूर्ण निघून गेलेली असते. या पद्धतीने तुम्ही स्वतःच्या स्लॅबवर शंभर टक्के तुम्ही ड्रॅगन फ्रूटची झाडं असे लावू शकता. हे पहा, या अशा पद्धतीनं आपण ड्रॅगन फ्रूटची झाडं लावलेली आहेत. हे पहा, एकदम आता मला कमीत कमी भरपूर असे फळं भेटलेत खाण्या खाण्या याच्या खाण्यासाठी. आणि तुम्ही शंभर टक्के तुम्ही आपल्या स्वतःच्या स्लॅबवर स्वतः खाण्यासाठी ड्रॅगन फ्रूटची झाडं लावू शकता. या पद्धतीने तुम्ही समजा हे पहा, हे दोन एका पात्याला दोन फळं आलेले आहेत. एका पात्याला दोन फळं आलेले, एकदम जबरदस्त फळं आलेले आहेत. या अशा पद्धतीने तुम्ही ड्रॅगन फ्रूटची झाडं लावू शकता. या पद्धतीने तुम्ही समजा लावले, आपण स्वतःसाठी फळं हे मार्केटमधून आणायचं काम नाही आणि खर्चही काहीच नाही याला. फक्त एकदा कलम लावली आणि पाणी टाकत राहायचं, पाणी आणि पाणी फक्त पाणी टाकायचं. खत वगैरे औषध वगैरे कोणत्याच प्रकारचं औषध याच्यावर आणायचं नाही. म्हणजे आपल्याला नाही ऑर्गॅनिक फळं भेटतील याच्यापासून. ऑर्गॅनिक फळं भेटल्यामुळं आपल्याला आणि शरीरासाठी खूप अशा चांगल्या पद्धती, चांगल्या खाण्यासाठी चांगलं आहे ते. हे पहा, एकदम जबरदस्त फळं आलेले आहेत. आता हे तीन चार दिवसामध्ये हे फळं तोडण्यासाठी तयार होऊन जातं आणि आपण शंभर टक्के आपण आपले फळ खातोय. तर याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं आपण औषध टाकत नाही, काही नाही, फक्त ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक पद्धतीनं करतो.
ह्या पद्धतीने केल्यामुळं शरीरासाठी आणि डॉक्टर लोक आपल्या पेशंटला सांगतात की ड्रॅगन फ्रूटचे फळं खाल्ले पाहिजे, शरीरासाठी चांगले असतात हे डॉक्टर लोक सांगतात. आणि आपण आपल्या घरी तयार केले याला काहीच फ हे होत नाही. आपण आपल्या घरी तयार करायलाच पाहिजे. एरी तर आपल्याजवळ <laughs> स्लॅबवर काही नसतं, स्लॅबवर फक्त काही अडगळीचे सामान पडलेलं असतं आणि आपण असे एका बाजूला लावले तर काहीच फरक पडत नाही. या स्लॅबच्या स्लॅबवर कॅनवर कॅनमध्ये या पद्धतीने तुम्ही शंभर टक्के ड्रॅगन फ्रूटची झाडे एकदम चांगल्या पद्धतीने लावू शकता. आपण आपल्यासाठी स्वतःसाठी तयार करायचे, दुसऱ्यासाठी नाही काय कर करायचे. हे पाहिजे, यावर्षी मी आता हे झाडं तयार केलेत, स्वतः स्वतः झाडं स्वतः तयार केलेत. आणि कॉलनीमध्ये कोणी मला झाडं मागली मी फु फुकट त्याला झाडं देऊन टाकतो, हे झाड घ्या आणि तुमच्या स्लॅबवर लावा. प्रत्येकाने आपल्या स्लॅबवर लावले तरी एकदम चांगलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ड्रॅगन फ्रूटचे झाडं इथं लावू शकता. आणि माझ्या कॉलनीमध्ये कोणी आलं आणि म्हणलं मला एक झाड पाहिजे, मी त्याला फ्री देऊन टाकतो. एक ह्या अशा कलमा तयार केल्या, ह्या ह्या कलमा मी त्यांना फ्री एक दोन कलमा फ्री देऊन टाकतो आणि त्यांना वाढायचं सांग वाढवायचं सांगतो आणि कसं लावायचं ते पण मी त्यांना सांगतो. हे पहा, हे एकदम जबरदस्त आलेलं फळ आहेत, पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त. हे बघा, एक नंबर. कमीत कमी हे फळ अर्धा किलोपर्यंत भरतं आहे, अर्धा किलोपर्यंत हे फळ भरतं आहे. आणि हे पण फळ फळं तुम्हाला अर्धा किलोपर्यंत भरतं आहे. हे तीन चार दिवसामध्ये खाण्यासाठी आपल्याला तयार होतं आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीचं फळ आहे ते. मित्रांनो, तुम्हाला कोणाला कलमा पाहिजे असेल तर आपल्याकडून दोन चार कलमा फुकट घेऊन जायच्या आणि आपल्या स्लॅबवर वाढवायच्या. मित्रांनो धन्यवाद. आणि तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि इतरांना बी पाठवा की त्यांना मदत होईल ड्रॅगन फ्रूट स्लॅबवर लावण्याची. धन्यवाद मित्रांनो.